हे पा, मी करतो म्हणजे करतो म्हटलं काय.
कर ना व, मग कल्ला काय करू राहिली व? कर ना. काय गाव पंगत देतं काय?
गाव पंगत तर देतोच मी, पण तुम्ही द्यायला तयार आहात का? मग ते देतो. मला काय आवड आहे, मला तर उलट, पण तुम्हाला नाही ना. आणि तुमच्यापेक्षा तुमच्या आईला तर वाटेन की किती कशी इस्टेट लुटून देऊन राहिली. दोन पात्राच्या दारात पडले तर इले तर लयच वाटीन काही कोत्या मनाचे. नाही तर काय होते केलं तर? केलं का कधी एक तरी वाढदिवस केला का महापोरीचा?
कर ना व, मग डोकं काय खाऊन राहिली? आणि केला नाही तर काय? तर पहिला वाढदिवस केला होता, लेकराला बोलावलं होतं काय? काय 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 मंडप टाकतं काय?
मग लोक किती चांगलं करतात, तुम्हाला तर कधी काही करताच येत नाही. लोक हॉटेलाईन करतात म्हटलं वाढदिवस लेकरायचा. बाहेर लेकरायचा हॉटेलात तर जाऊ द्या, घरी करणं म्हणजे अर्धा तमाशाच असते निरा.
हे पाय पिंके, डोकं काय खाऊ नको. वाढदिवस म्हणजे काय लय मोठी काही गोष्ट नाही अशी की लस काही हाय. हा, काही कर्तबगारी नाही त्याच्यात. जे आहे तसं आपण करतो घरच्या घरी, तसा कर. नाही तर पाय, तुला येत अशी मेळ तर कर. मी काही खर्चाले मागे नाही म्हणत. अन खर्च सांग मला किती आहे ते, फक्त करायचं का आहे ते तू पाय अन ते सांग मग मला काय ठरते तुला तर.
सांगा काय लागते? काही माणूस आहे, तू कर, मी काय करणार आहे? आणि तुम्ही काय करता?
हे ती आता आवक सांग न, करतं का नक्की? बरं कर, सांग कसं करतं. गावातले लोकांना बोलावतो, सोयऱ्या धरेल बोलावतो का कसं काय, एटायतले एटायतले बोलावतो, काय आहे तुला प्लॅन कसा आहे सांग मला.
हा, हे बा, आपल्या एटातले सगळे अन माय नातेवाईक बोलव. तुमचे बोला असेल तर बोला, नका बोलव, मला काही गंधन नाही. माय बोलावा.
बिंके बिनडोकशेचे, तुले माय नातेवाईक न्यारे न्यारे आहेत का? अर्धे अर्धे एकच आहेत ना? डोकसं खात राहते. बरं, बोला नातेवाईक बोला, जवळ जवळची बोला. हे पाय हा, लागे आपल्या एटायतले हा, आणि जास्त काही लांबू नको. नाश्ताचा ठेवू चांगला आहे ना?
हो सु, म्हणजे नातेवाईक घरी बोलावता ना, ते काय म्हणता आमच्या घरी चहा पोहे घ्या न जा नाश्ता खाऊन. हा, कोणाला वाढदिवसाला बोलावलं तर कोणी या नाही ती. आणि तुम्ही काय अधिकारी काय काय नाश्ता देता काय जेवणाचा?
पिंकी, जेवणाचा लय दांगड होते ना मग, आचार्य सांगा लागेल. नाश्ता ठेवू ना, पोटभर नाश्ता ठेवू ना. हे बाय, पोटभर नाश्ता घेऊन येतो ना मी, कचोरी, समोसा, अमको डमको सारच तू म्हणशील तर. हा, अन टेन्शन नाही, जास्त दांगडोही होत नाही.
ते नाही. वाढदिवस चांगलाच करू गड्या. कचोरी आणि समोसा तुम्ही काय एक एक द्यान जा. मग माय मामे मावशी इतके दुरून येतील आणि ते काय कचोरी आणि समोसा खाऊ घालता काय?
अहो, ते तर लोक जेवतीनच ना व. सोयरे आले ते तर जेवतीनच ना, पण हे गावातले सगळे असं म्हणून राहिलो मी, नाश्ता देऊ बा. आता हे पाहुणे मंडळी तर सकाळून येतील ना, ते घरी जेवतीनच ना.
नाही नाही, मग ते किती पुरते? म्हणजे त्याला घरी करा आणि बाकीचे हे दुसरं. नाही नाही, ते तसं काही नाही, सगळे सारखं एकच. चांगलं जेवणच ठेवा, मस्त पॉश करा मस्त.
बरं पाय बा मग काय म्हणतो तो पॉश कसं बापा ते पाय बा तू सांग मले. हो मले सांग अन मी येतो मग तू ठरव मग मला सांग. पुरा बजेट गिजेट काढून ठेव, नातेवाईकाची लिस्ट करून ठेव, तू काय जेवणात बनवायचं आहे ती लिस्ट करून ठेव आणि मला फक्त सांग.
राहू द्या ना, तुम्हाला केक कापायलाच बोलावतो ना मी. हा ये जा आयते वेळेवर केक कटिंग करेले. काय माणूस आहे काय बाप आहे खरं ना. एखाद्या बापाला तर किती हरिक येते लेकराच्या वाढदिवसाचा, या माणसाला तर कायच हरिक नाही. मला म्हणते तूच लिस्ट कर तूच हे कर, मीच करतो ना सगळं, मीच करतो सर, तुम्ही बसा.
येतो ना व, बडबड बडबड करत राहायचं, काम काही करत नाही नुसतं कल्ला. येतो मी 10 मिनिटात, मग बोलू.
याच्या मनात नाही ना करणं. नाही तर काय लोक केवढाला कार्यक्रम करतात, माघारी तर काही होत नाही. त्या बाईले म्हणा काही ते तर तिचंच पिपाणी वाजवते. हा माणूस असाच. मी बाबालेच म्हणतो, बाबालेच म्हणतो, बाबा ऐकतात मग मला. बाबालेच म्हणतो की बाबा या वर्षी आपण निधीचा मस्त वाढदिवस करू. <laughs> बाबाच ऐकतील, चालते, या माणसाच्या नादीच लागत नाही मी, बस म्हणा तू हिंडत. मी बाबालेच म्हणतो गड्या, बाबा काही झोपले नसतील अजून. बाबालेच म्हणतो, हे आता नाही म्हणायला पुरत, बाई साहेबा असतील ना आता ती तिथं काही शिजाच्या पहिलेच इरजण टाकतात. नाही ते घरी नसले कीच म्हण लागेल मला बाबाले. मग बाबाच्या मनावर गेलं एकदा की मग बाबा करतातच, मग काही तिचंही ऐकत नाहीत, तसंच करतं मग.
माय बाई बो, लहान झाली हिची, म्हणजे याचे कान करून राहिली नाही. असं पोरीचा वाढदिवस करेल म्हणजे वाढदिवस पोरीचा आणि हिडकेपणा हिचा, इलेच हौस आहे ना मटकेची म्हणून. म्हणजे माले नाही विचारत, माय काही सल्ला नाही, नवऱ्याचे कान करते म्हणजे लहान झाली का राजोटी ना आता. हा मी का मेली का? हा मला विचारायला नाही पाहिजे काही ना, माई संमती घ्यायला नाही पाहिजे का पहिले? लहान झाली दोघं दोघं ठरवतात आणि लागे मग का मला का जायला बोलावतात काय? हा म्हणा करतो किती प्लॅनिंग करतो तर. हे पाय ना मेंढीचा मावस भाऊ नंदी बैलासारखी मान डोलते, फक्त बायकोला म्हणते लिस्ट करून ठेव लिस्ट. असं कालची आली शायनी झाली, तिच्या हातात राजोट देते की काय? हा बाय बाई लहान झालं, मला तर जरा गव्हातल्या खळ्यासारखं बाजून काढून टाकलं येईन. कार्यक्रम करतो म्हणते घरी येईन, मला सांगत नाही. थांब म्हणा कसा करतो तर मी बी पाहतो. वाढदिवस वाढदिवस काय वाढदिवस काय करावं लागते? 5 लेकरं बोलावले, चिवडा भाजला आणि एक केक आणला की झालं. म्हणजे का गाव पंगत देते की काय हे फुक्कटचं दुसऱ्याच्या जीवावर उड्या मारणं, स्वतःचं का आहे? पण मला विचारत नाही, मला सांगत नाही, पहिलेच आधी लागे भात शिजून ठेवते, मग का वरणार का तुप टाकायला बोलावते का मला? मी बी सासू हा सांगतो आता पिंकीले कसा पोरीचा वाढदिवस करते तर कर म्हणा तू. गाव पंगत देते गाव पंगत, पाहुणेले बोलाव म्हणते सोयऱ्याले. म्या नाही म्हणलं ना, म्या नाही म्हणलं ना, काही गरज नाही. काय एवढं म्हटलं धिंगाणा घालायला लागते, सारा खर्चाले मान काही नाही ना काही नाही. म्हणून लागे आता लागे नवऱ्याचे कान करते म्हणजे म्या नाही म्हटलं वरचढपणा करून लागे वाढदिवस करते काय पोरीचा? हा का मा शब्दाले मान आहे की नाही काही? या माणसाला सांगतो, हा माणूस भल्ला म्हणते मैसून लय साजरी, मैसून लय साजरी. पहा ना म्हणतो कशी आहे तर. हा काही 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 मी काय बोलतो काय नाही, याला काही काही हे आहे की नाही काही नाही ना. हा चालली मोठी वाढदिवस करणारी. हे पाय ना, हे थांब येऊ दे पहिली या मंगेले झटका लागते मग साजरं लय उड्या मारून राहिलं, जशी जशी बायको म्हणते तसं तसं नाचते.
मी काय म्हटलं, भिजले का? पहिले त्या माणसाला सांगा लागेल मला, नाही तर हा माणूस तर हो सुनबाई, हो सुनबाई, येले सुनबाई भेटली. जसं सून म्हणते तसं नाचते, पोरग जसं बायको म्हणते तसं नाचते, म्हणून तर तितकी शेपारली डोक्षावर बसली. मला तर काही ऐकतच नाही, मा काही सुनतच नाही ते. म्या तिने म्हणलं ना वाढदिवस करायचा नाही, घरच्या घरी करू. तरी लागे आणि उठून उभं करून नवऱ्याला म्हणते लागे वाढदिवस करू पोरीचा.
काय बा माय, आज जिवारी याला बी स्वयंपाक करणं जाऊ दे तिकडे, देतो नाही तर खिचडी खिचडी लावून. ती भली जिवारी ती खिचडी लावणे का सोपा आहे का? लोकायला वाटते की खिचडी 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 काही सोपी नाही म्हटलं. लय दाय तांदूळ धुवा लागते, खिचडी लावा लागते, त्यातून नाही तर तेल मिरची करा, त्याच्या संग काही पापड मापड भाजा, लय पुरते ते. काका सोपा आहे का? बोलणार का हाय खिचडी केली नाही, करून पाहा ना म्हणा मग समजी. आज तर बाई माहिती लावणं भल कशी जीवार आली. हेत माय बाई, खिचडीचं काहीतरी ऑटोमॅटिक पाहिजे बाई. खिचडी म्हटलं की खिचडीची प्लेट पुढे आली पाहिजे. भल कसं जीवारून राहिलं मला. काय माहित बी आता हा माणूस आल्यावर काय डोकं खाते तर खाते का नाही तर, नाही तर खायचं नसलं तर खाणार नाही म्हणून दे मध्ये पोळी टाकून.
आई व आई.
काय रे बाबू राजू, इकडे हा मी किचन मध्ये.
बापरे, किचन? स्वयंपाक खोलीतून किचन मध्ये कोणी गेली बाई तो?
<laughs> बोल कसाच मजा की आहेस, मावरच गेला तू पुरा. <laughs> मी बी अशाच मजा का करू. काय करत बा, बापाले पटत नाही ना, बा बापाले भले मरेल मुर्दे पटतात, तोंडावर 12 वाजवेल. सारं माया मूळ गमावला. जसं लग्न झालं ना या माणसासंग तसा मा हसाच गेला. काय हसतं माय, दिवस नाही निघाला की टोमणे, दिवस नाही निघाला की तानी, आ खाडून पाडून बोलणं, हलकटासारखं पाहणं, मग काय हसा वाटते रे. मजाकच गेल्या माझ्या जीवनातल्या निघून साऱ्या. हसा तर लय दूर दूर गेला. मी तर म्हणतो 6-6 महिने मी खतखत हसत नशीन अशी. हसाच येत नाही ना मला. काय करा, उठलं सुटलं की हलकटासारखं बोलते. काय हसावं आता, काय सांगू तुले, जाऊ दे. काय म्हणता आता, नशिबाचे भोग भोगावे लागतात, दुसरं काय हाय. आजचा दिवस निघाला तसा सकाळचा दिवस चांगला निघेन या आशेनं जगा लागते. बरं सांग बापा, काय म्हणतो ये.
भूक लागली मला लय जोराची, काय केला तर स्वयंपाक दे बरं मला वाढून, लय भूक लागली.
काय रे बापा, म्या तर अजून काहीच नाही केलं रे. म्या म्हणलं खिचडीच करतो आज, नाही तर.
नाही बाई, खिचडी नको करू, मला लय जोराची भूक लागली, मला काहीतरी करून दे चांगलं. पराठे गिराठे करणं, हिवाळा चालू आहे, चांगलं मेथी मग गोबीचे मेथीचे सगळे पराठे करणं, गोबीचे कर गोबीचे. हा मी थांबतो 5 मिनिटं, 5 मिनिटात कर, पण मला लय जोराची भूक लागेल आहे.
अमाय <laughs> राजाला भूक लागली का बाबू? असं कर मग, थांब बात करतो मी तुले पराठे. मला लेकाले भूक लागली माय, मी काय खिचडी करू हं? नाही, मी पराठे करतो. हा फक्त 5 मिनिटं थांब.
अरे राजू. हा बाबा, काय म्हणता? अरे तो गाडीत पेट्रोल आहे का बाबू? हो का हो? काही नाही, मी येतो बाईच्या इकडून चक्कर मारून. माझ्या गाडीत काही पेट्रोल नाही, ते गाडीला का पंक्चर झाली, नेजो बरं पंक्चर काढून आणजो, काय झालं तिला तर, आणि लगे पेट्रोल टाकून आणजो. दे तो गाडीत चाबी दे.
काहून आता आता कोण चालले बाईच्या घरी? काय झालं? फोन आला का तिचा? नाही नाही, फोन नाही आला. ना म्हणलं जा भेट घेऊन आला तर झाली गेलोच नाही. याद आली बाईची, जातो उभ्या उभ्या भेट घेतो आणि येतो.
तर ते जाऊन राहणार. 15 दिवस झाले की भेट घ्यायले याद आली पोरीची, 8 दिवस झाले की याद आली पोरीची. आता काही काम आहे का संध्याकाळच्या पायरी जायचं म्हणजे मुक्कामी तर ती नाही. आता म्या म्हणलं आहेत ना तुझी साबाई तर ती, हा पोरी जवळच गेल्या ना बापा रायाले, पोरीचं कोऱ्याले. मग आता का तुम्ही जाता का? काय म्हणतीन तिच्या घरचे, म्हणतीन मावशी होती बापूई होती. हा काय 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 एवढ्या जण का ठाणा म्हणता का जाते जाऊन?
मी काही राहायला नाही चाललो, जातो भेट घेतो आणि येतो.
मी काय म्हणत नाही बापा जाऊ नका, आता उगाच उपटपणा म्हणसान. जा, मा काय म्हण नाही, पण त्यातली गोष्ट सांगितलं. आता हाय ना बापा तिची मावशी, मग काय गरज आहे?
तिची मावशी तर आहेच, काहून दिले लाज वाटली ना जराशी, तिच्यामुळे मला सरम लागली की माय नाही आपण जाऊ म्हणून गेली तिची मावशी. तुम्हाला वाटते काय तुमच्या जीवाला लाज आहे का जराशी? तुम्हाला वाटते का पोरीची काळजी की बा आता पोरीची डिलिव्हरी जवळ आली का काही? तुम्हाला आहे का काही फिकीर? म्हणून जातो मी. तिची मावशी तर गेली, ती तिचं काम करून राहिली, पण आपल्याला काही ना काही आहे ना, जनाची नाही तर मनाची, जराशी लाज बाळगा म्हटलं.
तुम्हाला बाई सारखं म्हटलं की तुम्ही उपटच लावता निरा. मी का म्हणून राहिली का जाऊ नका म्हणून राहिली का? जाना माय बाई. हा म्हणता ना मी येतो सांग, मला का भेट नाही घ्या वाटत का पोरीची? मी का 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 सावतर असली तरी मायच हो ना. हा लोक तर म्हणतात सावतर आहे सावतर आहे, पण मी तर मायच हो. मी आता तिला जीवच लावला सख्या लेकरापेक्षा, मा राजूपेक्षा जास्त जीव मा शिटूत आहे. पण जगाले कोण सांगा, जगाले सोडा, तुम्हालाच कोण सांगा, तुम्हाला कुठे कळलं काहीतरी कळलं का माय तुम्हाला काही आहे काय? मी म्हणतही नाही ना कोणाला काही. मला का काहीच नाही का तिची दैपारूनच मला तिची याद आली. मी फोनही लावला पण लागलाच नाही, रेंजच नव्हती म्हणून, नाही तुम्ही फोन लावला मग.
बरं केलं, उपकार केले माल्यावर महापोरीवर, तिले ज्या फोन लावला. बरं राजू दे बरं चाबी, येतो मी बाईच्यावरून. थांबणार नाही तर सकाळी जाऊ ना. काहून काहून चालले? बाईचा फोन आला का काही? ते दवाखान्यात आली गेली का ते? नाही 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 नाही, फोन नाही आला तिचा, काहीच नाही. तसं आज मला याद आली, मला याद आली तिची, म्हटलं जाऊस. मग 5 वाजताच म्हणून मी जातो. पण अजून मग वावरात गेलो अन ते शहादेव भाऊ भेटले आणि बसलो बोलत, नंतर तेच निघालो असतो, पुरलो असतो ते कसं 7, 7:30 वाजता घरी आलोच तुम्ही. पण आता जातोच, <laughs> भेट घ्या राहिली बाईची. मग जा ना, काय टेन्शन नाही. बा रात्री येऊ नका आता तुम्ही, आता ऑफिस तुम्हाला 7 वाजले. हा आता केदा जाता आणि केदा आता जा मग, आता मुक्कामी सकाळी सकाळी जा मग, नाही तर सांग रात्री येईन. हे, काही बोलतो का बे? भेट घेतली चल लागलं, चहा घेतलं की तर ते काका जाऊन बसत ते काय. जातो भेट घेतो. लय आपला रस्ता चालूच असते काका, हाय बे ना काका, काका खेळात या आहे का इकडे काय बे मग 2-4 मैल हे तर बात काढतो मी, त्याला काही टेन्शन नाही. बात येतो मी, टेन्शन नाही घेतो. येतो म्हटलं 11-12 वाजे लोक.
लयच ऊत आहे बरं तो बापाले, लयच ऊत आहे निरा. पोरीचं नाव काढलं की त्याला तर वाटते का आहे आणि काय नाही निरा. आता रात्री ना काही गरज आहे का? हा पोरगं सारखं समजतात निरा स्वतःले. त्याला तर वाटते निराला 16 वर्षाचं पोरगच आहे निरा, उड्या मारायले. सांगा तर रात्री जातात, रात्री वापस येतात, हिवाचा दिवस, काही गरज आहे का? हा बोललं तर म्हणतात की बोलते तोंड दिसते.
आई तू बोल नको, जेवण कर, मला लय जोराची भूक लागली आहे बा, पोट दुखून राहिलं भुकीनं.
बरं बरं करतो बापा, एवढं नाही पोटन गिटणी दुखवा लागत लागे. करतो करतो स्वयंपाक करतो, जेव.